पाणी आमच्या हक्काचं, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.
पूर्णा शहरालगतच्या नवीन वसाहतीत सार्वजनिक पाणी पुरवठा करणारी यंत्रणा कार्यरत नसल्याने या भागातील नागरिकांना पाणी टंचाईस तोंड द्यावे लागते. सोमवारी दिनांक 24 जून रोजी या भागातील महिलांनी नगरपालिका कार्यालयावर मोर्चा काढला. आनंदनगर जवळील राजे संभाजीनगर, आदर्श कॉलनी, तात्यासाहेब कॉलेज परिसर, बोर्डीकर प्लॉटिंग या वसाहतीत पालिकेचे पाणी पोहोचत नाही. या भागात पाणी टाकी उभारून पाणी पुरवठा योजना सुरू करण्याची मागणी अनेक दिवसांपासून आहे. पालिका प्रशासनाला याबाबत वेळोवेळी निवेदन देऊन हे कोणतेही पावले उचलले जात नाही. अखेर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर प्रमुख गोविंद उर्फ राज ठाकरे यांच्या पुढाकाराने या भागातील महिलांनी मोर्चा काढला.
दिलेला आहे. 10 दिवसाच्या आत नगरपालिका प्रशासनानं कुठल्याही प्रकारचं आम्हाला लेखी उत्तर नाही दिलं किंवा कुठल्याही उपाययोजना नाही केल्या तर संपूर्ण नागरिकांच्या वतीने आम्ही नगरपालिकेसमोर आज तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल आणि याची सर्वस्व जबाबदारी नगरपालिका प्रशासनाची राहील.
येथील पाणी प्रश्न तात्काळ सोडवा, अन्यथा मनसेच्या वतीने नगर परिषदवर याहूनही मोठे आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. पालिका प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर महिलांच्या स्वाक्षऱ्या आहेत.